कॉफी शॉप प्रकरणी स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांचीही चौकशी करून कारवाई करा. कॅफेमधील अत्याचार प्रकरणात कॅफे चालकासह आरोपी होऊ शकतो, मग स्थानिक पोलीस अधिकारी सुद्धा त्यास जबाबदार आहे. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले. SANGLI तील कॅफेमधील घटनेनंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून कॅफे शॉपवर हल्लाबोल करण्यात आला. आता शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून ज्या भागांमध्ये हे कॅफे शॉप सुरू होते तेथील स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी ही मागणी केलेली आहे. ही मागणी घेऊन लवकरच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन रीतसर निवेदन देणार असल्याचं नितीन चौगुले यांनी सांगितलेलं आहे. विश्रामबाग परिसरामध्ये एका एका कॅफे शॉपीमध्ये एका मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून करण्यात आली होती तोडफोड करण्यात आलेली होती. या प्रकरणी कॅफेची तोडफोड केल्याप्रकरणी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या सोळा कार्यकर्त्यांवर अटकेची कारवाई करण्यात आलेली होती. तसेच घटनेच्या चौथ्या दिवशी संबंधित कॅफे शॉप चालकावर सुद्धा बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. आणि याचाच आधार घेत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी आता आपला मोर्चा पोलीस विभागाकडे वळवलेला आहे. बलात्काराच्या घटनेत कॅफे चालकासह आरोपी होत असेल तर मग तो कॅफे ज्या पोलीस ठाण्याच्या अधिकारात येतो तो पोलीस अधिकारी सुद्धा तितकाच जबाबदार आहे. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा तसेच कर्मचाऱ्यांचीही चौकशी करावी अशी मागणी नितीन चौगुले यांनी यावेळी केलेली आहे. या मागणीसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना भेटून रीतसर निवेदनाद्वारे मागणी करणार असल्याचं नितीन चौगुले यांनी सांगितले.
काल जी अवैध कॉफी शॉपमध्ये जी दुर्दैवी घटना घडली, एका अल्पवयीन मुलीचा बलात्कार झाला आणि त्या संदर्भामध्ये या कॅफे शॉपला पॉक्सको अंतर्गत आमच्या सा SANGLI तील स्थानिक गुन्हा अन्वेषणने सह आरोपी केले आणि त्या कॉफी शॉप शॉप चालकाला अटक केली. पण ह्या कॉफी शॉपला पाठीशी घालणारे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई व्हायला पाहिजे, कारण त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हे कॉफी शॉप सुरू होते. वारंवार SANGLI शहरचे आत्ताचे पोलीस निरीक्षक संजीव मोरे साहेब, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे साहेब यांना ही माहिती असूनसुद्धा, यांना माहिती देऊनसुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई आत्तापर्यंत केलेली नाही आणि त्यांच्या या नाकर्तेपणामुळे SANGLI शहरामध्ये दोन मुलींचा, निष्पाप मुलींचा बळी या ठिकाणी गेलेला आहे. म्हणून आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख, आमचे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी, चांगले प्रामाणिक अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपल्या माध्यमातून आता मागणी करतोय आणि त्याचबरोबर लवकरच त्यांना भेटून आम्ही निवेदनसुद्धा देणार आहोत की हे दोन हे तीन अधिकारी आणि त्याचबरोबर या SANGLI शहर पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशनचं कलेक्शन करणारे, अवैध व्यवसायाकडून हप्ता गोळा करणारे प्रशांत माळी आणि गौतम कांबळे यांचीसुद्धा चौकशी करावी.
त्यांचे कॉल डिटेल्स चेक करावे, त्यांचे सी डी आर चेक करावे, कॉफी शॉप मालक चालक यांच्याशी असणारे त्यांचे संबंध, त्या ठिकाणी असणारे C C T V footage check करावेत आणि या दोघांची चौकशी करून हे तीन अधिकारी आणि दोन कर्मचारी यांच्यावरती जिल्हा पोलीस प्रमुखांनी कडक कारवाई करावी ही आम्ही मागणी आपल्याकडे करतो, आज आपल्या माध्यमातून त्यांच्याकडे करतो. ही जर मागणी मान्य नाही झाली तर लवकरच सांगलीमधील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींचे पालक, सांगलीमधील असणारे अनेक पक्ष संघटना यांचे नेतृत्व प्रमुख या सगळ्यांना घेऊन सांगलीमध्ये श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच भव्य असा मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.